या लवकर, चला बसा, लवकर बसा, बसा लवकर, चला. झालं का? धन्यवाद. आणि हे सन्मानाचे बक्षीस मी विनंती करतो या ठिकाणी पवार ताईंनी द्यावं असं विनंती आहे. वा वा, या पुढे, या पुढे, चला. आणि निश्चितच भाग्यवान विजेतीचं नाव आहे श्रावणी रोहित ढिके आणि कुपन क्रमांक आहे 348. हात वरती करा. हेत्रे, कुपन क्रमांक 451, हात वरती करा. आहेत का या ठिकाणी विजेत्याचं नाव घेतात? या लवकर. कुपन क्रमांक 307 शीतल साठे, या या पुढे बघा. चला शीतलताई, शीतल साठे, आदिती देवर्षी अभिनेत्री आणि क्या बात है. अजून एक दोन गेम या ठिकाणी घ्या. एक दोन. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळवायचं असतं अशा वेळेला या पुढील गेम आपण साकारतोय. चला, लावायचा नाहीये, हात खाली. चला बिस्किट ठेवा वरती, ठेवा लवकर. म्युझिक प्लीज, बिस्किट ठेवा, मागे बघा, ठेवा वरती, ठेवा. ए बिस्किट देण्यात आहे ना असं. चला ओके, ठेवा लवकर, ठेवा वरती. आणि रेडी. आता मान हलवत हलवत खायचंय, बघूया. हात नाही लावायचा, सीतेचा वरती ठेवा, तुम्ही जवळच ठेवलो. चला ओके, ठेवा, बघूया. पण तोंडात ये बाबा, ये बाबा, अरे बाबा, अरे बाप रे, हात नाही, हात नाही, हात नाही लावायचा, हात नाही लगाना. क्या बात है, क्या बात. खाऊन टाका आता. चला काय हरकत नाही. चला केलं का? रेडी.
ओके, 1 2 हे 3. चला बघूया, लक्ष द्या कार्यकर्ते. थांबा, परत एकदा ठेवा, तुमच्यासाठी मोका देतो. हा ठेवा. ओके, हळूहळू सावकाश बघा. पहिलं कोण खातंय, खातंय कोण पहिलं बघा. याच्यापैकी थोडंसं लक्ष द्या, कोण खातंय बघूया. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. य बाबा य, य मावशी, मावशी य लवकर. हात लावून नाही, चुकीचं नाही, हात नाही लावायचा, हात लावलेला नाही बघा. हात न लावता, हात न लावता, हात न लावता. एक मिनिट, एक लक्षात ठेवा, एक. तुम्ही इकडे या. धनश्री यांचं नाव घे, बघूया. अरे तुम्ही कुठं असं खाल्लं का? पण बघितलं, लक्ष लक्ष सर्वांनी ठेवा ना. चला धन्यवाद. चला ओके, चला ओके. अजून कोण पुढचे घे, या लवकर. चला बसा, लवकर बसा, बसा लवकर. चला झालं का? हळूहळू हात न लावता, हात लावल्यानंतर बाद हळूहळू हलवत काय. चला रेडी स्टार्ट. खा बघूया, लक्ष द्या कार्यकर्ते, कोण खाते पहिलं बघा, कोण खाते पहिलं लक्ष द्या. अरे बापरे, आलं. ये बाबा, ये ये, आ हे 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 हे. अरे बापरे, त्यांचं नाव घे, नाव सांगा. बघूया बघूया. ये बाबा ये की, हा करा मोठा, हा करा. हात लावायचा नाही, हात नाही लावायचा.
त्याच्या वतीनं आपण महिलांसाठी मोफत प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्या प्रशिक्षणामध्ये महिलांना मोफत प्रशिक्षण दिले जातील. वयोगट आहे 18 ते 45. यामध्ये कुठल्याही महिलेला मोफत प्रशिक्षण देऊन तिथं नोकरीची हमी आहे, म्हणजे प्रत्येकाला त्याबद्दल नोकरी मिळेल. मलबार हिलच्या तिसऱ्या मजल्यावर हे प्रशिक्षण आहे. म्हणजे आपला सिटी पोस्ट आहे ना, सिटी पोस्टाच्या शेजारी प्रत्येकाला पॉम्पलेट दिलेलं आहे. या पॉम्पलेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आपल्याला दिले जाणार आहे आणि या प्रशिक्षणामार्फत मोफत आहे हे सगळं आणि आपल्याला नोकरी मिळणार आहे. त्या नोकरीमधून जे आपण काही प्रशिक्षण घ्याल त्यामधून नोकरी मिळेल आणि नोकरीमधून आपल्याला जे काय आहे त्याच्यातनं मोफत नोकरी पण लावण्याची व्यवस्था या प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर करण्यात येणार आहे. याची नाव नोंदणी आपल्या ऑफिसमध्ये चालू होणार आहे. तर ज्यांना कोणाला यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आपल्या इथं माझ्या ऑफिसमध्ये प्रत्येकाने आपली नाव नोंदणी करावी ही माझी विनंती.
माझा गेम काय सांगतो आता आपण स्टेजवर द्या त्यांना भेट द्या. या लवकर, एकूण 6 भेट आहेत ना, या लवकर. हे बघा, आता एक एक बॅट द्या. हा बलून फुगला का? आता बलून फुगवायला साहेबांना बोलावलं, अवघडच झालं की हो. बॅट्स आहेत, आपण नेक्स्ट बॅच मध्ये घेऊया. चला, घेतलंय का? हे बघा, बलून वरती असा करायचा, मारत मारत इथे यायचा. सगळ्यात पहिलं जे कोणी याच्यात टाकेल ते विनर. असे दोन विनर आपण या बॅचमधून एक, दुसऱ्या बॅचमधून एक. चला, असू दे आता. चला बघूया, सावकाश सावकाश सावकाश. कोण पहिले येते बघा, कोणाचा बलून जातोय बघा, कोणाचा बलून जातोय बघा. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, येऊ दे बया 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 बया. उघड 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 उघड, बघूया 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 बघूया. अरे बापरे, यांचा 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 एक मिनिट ताई, यांचा, ओ अरे यांचा यांचा सांडगे मॅडम, सांडगे मॅडम, तुमचा बलून गेला, या ना इकडे. ओ सॉरी, गेला.
यांच्या वतीने आपण महिलांसाठी मोफत प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्या प्रशिक्षणामध्ये महिलांना मोफत प्रशिक्षण दिले जातील. वयोगट आहे 18 ते 45. यामध्ये कुठल्याही महिलेला मोफत प्रशिक्षण देऊन तिथं नोकरीची हमी आहे, म्हणजे प्रत्येकाला त्याबद्दल नोकरी मिळेल. मलबार हिलच्या तिसऱ्या मजल्यावर हे प्रशिक्षण आहे. म्हणजे आपला सिटी पोस्ट आहे ना, सिटी पोस्टाच्या शेजारी प्रत्येकाला पॉम्पलेट दिलेलं आहे. या पॉम्पलेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आपल्याला दिले जाणार आहे आणि या प्रशिक्षणामार्फत मोफत आहे हे सगळं आणि आपल्याला नोकरी मिळणार आहे. त्या नोकरीमधून जे आपण काही प्रशिक्षण घ्याल त्यामधून नोकरी मिळेल आणि नोकरीमधून आपल्याला जे काय आहे त्याच्यातनं मोफत नोकरी पण लावण्याची व्यवस्था या प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर करण्यात येणार आहे. याची नाव नोंदणी आपल्या ऑफिसमध्ये चालू होणार आहे. तर ज्यांना कोणाला यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आपल्या इथं माझ्या ऑफिसमध्ये प्रत्येकाने आपली नाव नोंदणी करावी ही माझी विनंती.
माझा गेम काय सांगतो आता आपण स्टेजवर द्या त्यांना भेट द्या. या लवकर, एकूण 6 बॅट आहेत ना, या लवकर. हे बघा, आता एक एक बॅट द्या. हा बलून फुगला का? आता बलून फुगवायला साहेबांना बोलावलं, अवघडच झालं की हो. बॅट्स आहेत, आपण नेक्स्ट बॅच मध्ये घेऊया. चला, घेतलंय का? हे बघा, बलून वरती असा करायचा, मारत मारत इथे यायचा. सगळ्यात पहिलं जे कोणी याच्यात टाकेल ते विनर. असे दोन विनर आपण या बॅचमधून एक, दुसऱ्या बॅचमधून एक. चला, असू दे आता. चला बघूया, सावकाश सावकाश सावकाश. कोण पहिले येते बघा, कोणाचा बलून जातोय बघा, कोणाचा बलून जातोय बघा. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, येऊ दे बया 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 बया. उघड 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 उघड, बघूया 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 बघूया. अरे बापरे, यांचा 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 एक मिनिट ताई, यांचा, ओ अरे यांचा यांचा सांडगे मॅडम, सांडगे मॅडम, तुमचा बलून गेला, या ना इकडे. ओ सॉरी, गेला. अरे झाला. अहो पण ऐका ना, गेम झाला, तुम्ही जिंकलात. आम्ही ओरडतोय सांडगे मॅडम, धनश्री सांडगे मॅडमचं लावून.
एक मिनिट. बलून असा वरती उचलायचा, हळूहळू मारत न्यायचा, कारण का स्पीड न जाईल. हळूहळू मारायचा, सावकाश सावकाश. धनश्री यांचं नाव घे. हे घे. या लवकर, चला त्या पुढच्या 6 जणी या लवकर. वा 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 रे वा.
आज भी बोललेलो बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली पैंजण पावली, हिऱ्याची अंगठी, मारुती कार बी, चांदीचं कंगण, सोन्याचं गंठन करेन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करेन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा.
हे!
गुलाबी साडी.
एक आता एक एक घ्या ना. एकूण 5-5 बॉल, मी 5 मोजणार आहे. सगळ्यात पहिले 5 बॉल त्याच्यामध्ये कोण टाकते बघूया आपण. असे नाही टाकायचे, पळत जाऊन ठेवायचे, पळत जाऊन ठेवायचे, असे टाकून जाणारच नाही तो. ऍक्च्युली हा गेम खूप. धनश्री मुझे दे, मुझे दे. रेडी? एक. आपापल्या समोरच्याच ह्याच्यामध्ये टाकायचे, दुसऱ्यात टाकायचे नाही. हा 5 झालेत ना. 2, हे 3. सगळ्यात पहिले 5 कोण? टाळ्या जोरात. सगळ्यात पहिले 5 कोण करतंय बघा. हे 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 2 नंबर, 2 नंबर. ओके. आओ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आओ डबल मग चिटिंग झालं की हो. जोरदार टाळ्या, क्या बात है. दिल थाम के बैठे. जी हाँ, आपके लिए आ रहे हैं अभिनेत्री आदिती.
ज्वानी ऐन भरात आले.
अंगुरी रात प्याले मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा.
हॅलो हॅलो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बच्चा कंपनी.
गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी.
क्या बात है, वा वा वा, क्या बात है.
ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा.
स्टेजवर तुम्ही टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात है.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
धन्यवाद धन्यवाद. धनश्री, ते तुमच्याकडून शिकले.
मी जावलं तिला माथेरान, खंडाळ्याचं आजूबाजूला नव्हतं कोण, आजूबाजूला नव्हतं कोण, अशी जवळ घेऊन शान.
थोडं मागे सरका. चला हे,
माझ्या मतानं हळू हातानं, माझ्या मतानं हळू हातानं धरली तिची हनुवटी, मी धरली तिची हनुवटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. धन्यवाद धन्यवाद. काही नाव सांगा. तर आपल्या गोरे मॅडमच्या वतीने या ठिकाणी होतोय, रीना गोरे. आणि पैठणीचा होम मिनिस्टर आज साकारत असताना आजच्या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिला, आपणा सर्वांचा धन्यवाद. आणि यापुढील लकी ड्रॉसाठी मी आमंत्रित करतो निश्चितच जमदाडे आहे सुनंदा.
पलीकडे जावा की तुम्ही.
कुपन तुम्ही द्या की माझ्या हातात. थर्शी कुपन क्रमांक 460 आहेत का?
फरशी कुपन क्रमांक 462. यानंतरच्या भाग्यवान विजेत्याचं नाव आहे राजश्री चंद्रकांत आहेत जयबून मोहम्मद बागवान. जयबून मोहम्मद बागवान, कुपन क्रमांक 143 करा. संगीता मारुती मांडवकर आपण या ठिकाणी उपस्थित नसल्याने विनंती आहे आपल्या बाजूलाच कृपया बचत गटाच्या स्टॉल जरूर या स्टॉलकडे आस्वाद घ्यावा. भाग्यवान विजेते आहेत इकडे मंजुषा श्रीपाद वाळिंबे. मंजू हॅलो, ज्यांच्या आदरस्तंभ म्हणून आम्हाला निश्चितच गर्व आहे आणि अशा सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभ हस्ते कमल दशरथ करवले, कमल दशरथ करवले, कुपन नंबर 197. याचबरोबर यानंतरचं भाग्यवान विजेतीचं नाव आहे मुमताज मस्जिद पठाण. कृपया लगेच या, त्वरित या आपण या ठिकाणी. मुमताज मस्जिद पठाण भाग्यवान विजेते, या लवकर. खऱ्या अर्थानं आजच्या सोहळ्याला अनेक नगरसेवक, त्यापैकी सन्माननीय रवी किर्दत साहेब यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत. हर्षलभाई चिकणे यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत. आणि भाग्यवान विजेतेचं नाव आहे आनंदी लक्ष्मण खरात. आनंदी लक्ष्मण खरात, हात वरती करा. आहेत आहेत, या लवकर. कुपन नंबर 209. खऱ्या अर्थानं आजच्या सोहळ्याला सन्माननीय जिल्हा परिषद उपस्थित झाला. आपला म्हणत स्वराज्याची चौथी राजधानी सातारा या ठिकाणी साकारतोय. सप्तताऱ्यांची भूमी आमची आपल्याला सतत हवा देत राहील आणि आठवण देत राहील आजच्या या सोहळ्याची. नितीन चव्हाण.
हात वर, सर्वांच्या हात वर. आणि ज्यांच्या आजचा होम मिनिस्टर या ठिकाणी साकारत असताना नेहमीच सदैव आमच्या सर्वांच्या पाठीशी आज उभरती भेट या ठिकाणी जरूर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले. आपल्या लाडक्या राजाला या ठिकाणी निश्चित आपल्या सर्वांच्या वतीनं निश्चित मानाचा मुजरा असेल. हे नातं आहे आणि म्हणूनच हे नातं जतन करत आज बाबा या ठिकाणी उपस्थित झाले. सन्माननीय नगराध्यक्ष अमोलजी मोहिते साहेब आणि मी आदराने सांगू इच्छितो, आज त्यांचा सदैव हात आहे आणि म्हणूनच जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात है. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000, बार बार दिन आए, साल के दिन हो 50,000. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आजचा हा सन्माननीय अमोलजी मोहिते साहेब, राजू भैया
आज आपले नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ज्यांना हे नगराध्यक्षपद मिळालं ते माननीय अमोलजी मोहिते यांचा आज वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करतोय. त्याचबरोबर आपले प्रभागाचे सुद्धा नगरसेवक माननीय राजू गोरे, आपल्या सिद्धिताई पवार आणि उपस्थित सर्वच रवी किर्दक, आपले सर्व नगरसेवक सगळे स्टेजवर आहेत. आपले दिगंबर सांगे, दिगंबर रवी सिद्धिताई, रवी पवार पण इथं उपस्थित आहेत आणि उपस्थित सगळेच मान्यवर राजू भैया पण आज माझ्याबरोबर इथं आले. थोडी गडबड एवढ्याच आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका सुरू झाल्यात, त्यामुळे उमेदवाऱ्या ठरवणं वगैरे आज उद्या शेवटचा दिवस आहे, त्यामुळे थोडी त्यामुळे मी आता बक्षीस समारंभाला थांबू शकणार नाही. तर मी सर्वप्रथम तर अमोल मोहितेंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्व सातारकर भगिनी, सगळ्या वडीलधारी, सगळ्या मातांच्या आशीर्वादानं आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्यानं अमोल मोहिते हे नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले आणि हा सगळा जो करिश्मा आहे हा तुमच्या आशीर्वादाचा आहे. तुम्ही विश्वास आमच्या सगळ्यांवर ठेवला आणि या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला, अमोल मोहितेंना आणि बाकी सर्व आपल्या नगरसेवकांना निवडून येण्यामध्ये आपण आशीर्वाद दिले, साथ दिली, आपलं बहुमोल असं मतदान दिलं आणि भारतीय जनता पार्टीला आपण साताऱ्यामध्ये नगरपालिकेमध्ये विजयी केलं. त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि नक्कीच अमोल मोहिते असतील, सिद्धिताई आहेत, आपले राजू गोरे आहेत, शेजारच्या प्रभागातील आपल्या रवी ढोणे असेल, काठवटेताई असतील, इकडं पिंटू जांभळे, शहाणेताई, या सगळ्यांचं आमचा नक्कीच आपल्या अपेक्षा, आपली स्वप्न सातारसाठी जे आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आमचा वाटचाल कायम असेल. कारण आपल्या विश्वासात आम्हाला नक्कीच आपला विश्वास जो आहे तो आम्हाला सगळ्यांना सार्थ करून दाखवायचा आहे आणि ज्या पद्धतीनं आम्हाला आपण सत्ता दिली ती सत्ता योग्य माणसांच्या हातात दिली, योग्य पक्षाच्या हातात दिली, हे चित्र आम्हाला सातारमध्ये करून दाखवायचे आणि त्याची सुरुवात पण आम्ही सगळ्यांनी केली आहे आणि नक्की आम्ही त्याच त्यानं पुढे जाऊ. परत एकदा राजूचं पण अभिनंदन केलं पाहिजे. बऱ्याच वर्षानंतर बरंच देव पाण्यात घालून घालून राजू, हो, देव पाण्यात घालून घालून राजू शेवटी नगरसेवक झाला. नाहीतर आतापर्यंत म्हणजे देवाची कृपा मीनाताईंवरच होती, राजूवर काही कृपा होत नव्हती. पण शेवटी का होईना रिझर्वेशन बदललं, दुसऱ्यांदा बदललं. आधी महिला पडलो होतो, बरोबर आहे ना? आधी.